जय मल्हार, जय अहिल्या. खूप उशिरा आज खरं तर टाईम खूप झाला आहे, 12:10 झाले, पण आज अचानक लाईव्ह यावं लागतंय, कारण की आत्ता घरी असताना मला अचानक एक अर्धा तास झाला एक व्हिडिओ आला आहे मनोज दादा जरांगे पाटलांचा. आता त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी तर्कवितर्क वेगवेगळे लावले, वेगवेगळं कोण काय बोललं, कोणी काय त्याच्यामध्ये वेगवेगळे स्वतःचे आता काय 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 त्याच्या बाबतीत स्वतःला जे काय त्या बाबतीत विचार वाटतायत ते लिहिलेले आहेत. आणि त्या सगळ्या गोष्टींचं अर्धा पाऊण तास झालं मी तिथल्या लोकांशी तो व्हिडिओ नीट बघितला, काहींनी व्हिडिओचे शॉर्ट पाठवले, आमचे संतोष बिचुकले, बाकीचे बरेचसे समाज बांधव आहेत, त्यांनी ते व्हिडिओ पाठवला की मनोज दादा जरांगे पाटलांनी अशा प्रकारे धनगर समाजावर वक्तव्य केलेले. तो व्हिडिओ मी टाकतो, सर्वांनी बघा, ज्यांनी बघितलं नसेल तर त्यांनी पुन्हा एकदा यूट्यूबवर जावा, ABP माझावरती तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल. त्याच्यामध्ये कदाचित त्यांची भावना त्याच्यामध्ये गावरान भाषा किंवा आपली गावाकडची भाषा त्या पद्धतीने असेल म्हणून ते म्हटले, असं काही जणांचं म्हणणं आलं. मनोजदादा जरांगे पाटील, मी तुम्हाला तन मनापासून साथ आहे आमची, तुमचं वेळोवेळी अभिनंदन केलं आहे, तुमचं वेळोवेळी प्रत्येक वेळेस तुम्हाला धन्यवाद दिलेत की तुम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाबाबतीत सरकारला वेळोवेळी त्या बाबतीत जाब पण विचारलात, वेळोवेळी म्हणालात की धनगर समाजाला आरक्षण असून अंमलबजावणी तुम्ही केली नाही, त्यांना कसं काय नाही मिळत. त्या बाबतीत मी वेळोवेळी तुमचं अभिनंदन केलं, तुम्हाला धन्यवाद दिले. आत्ताच्या 29च्या मोर्चाला सुद्धा तन मनापासून आम्ही तुमच्यासोबत आहे हे देखील मी म्हटलं, अजूनही आम्ही आहोत. परंतु तुमची भाषा कुठेतरी तुम्ही चुकताय बोलण्यात, हे असं तुम्हाला वाटत नाही का? कारण माझा पहिल्यापासून स्वभाव आहे, कुणाला बरं वाटतंय म्हणून उगाच तोंडाचे गोड बोलवे सोडत नाही मी. मी पहिल्यापासून बोलण्यामध्ये जे खरं आहे, जे सत्य आहे तेच बोलतो. चूक असेल तिथं मी अजिबात समर्थन करत नाही, चुकीचं असेल त्याचं समर्थन करत नाही. स्वार्थासाठी आणि काहीतरी हव्यासापोटी कुणाच्याही मागं डिमकी वाजवत फिरत नाही. तुमची भाषा, त्याच्या मागचा तुमचा उद्देश हा असेल कदाचित की बाबा धनगर समाजाची फसवणूक केली, धनगर समाजाची पिळवणूक केली, धनगर समाजाच्या पाठीत खंजीर खुपसला किंवा धनगर समाजाचं वाटोळं केलं, असे अनेक शब्द तुम्हाला त्या ठिकाणी कदाचित वापरता आले असते.
आणि मी खूप उशिरा आता ऑनलाईन यायचं कारणच हे फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून की तो व्हिडिओ ज्यावेळेस माझ्याकडं आला त्यावेळेस मी बऱ्याच जणांना फोन केले, बऱ्याच जणांना विचारलं, ABP माझाचं लाईव्हमध्ये जाऊन चेक केलं, कारण कदाचित जाणून बुजून कोण एडिट करून त्या व्हिडिओमधून दोन जातीमध्ये भांडण लावायचा प्रयत्न करते का हे देखील मी बघितलं. तुमच्या भावना चांगल्या होत्या, चांगल्या असतील, परंतु तुमची बोलण्याची जी भाषाशैली आहे ती चुकीची आहे आणि खूप चुकलाय तुम्ही. आम्हाला तुमच्याबद्दल आदर आहे, आदर असणारे आदर अजून पण आहे. आणि दुसरी गोष्ट, फडणवीस सारखे असे कित्येक मुख्यमंत्री येऊन गेले सत्तेत, त्यांच्या अगोदर अनेक होते. धनगरांच्या बाबतीमध्ये जे गांडीत लाकूड घालायचं जे काय तुम्ही फडणवीसांना उद्देशून म्हटलात, ठीक आहे, गावाकडची भाषा असती बोलताना, माझ्या पण बोलण्यात लाईव्हमध्ये माझं डोकं सटकलं की मी काही बोलतो, परंतु मी आजपर्यंत कोणत्या जातीवर नाही बोललो. तुमच्या बाबतीत आहे, आदर आहे, असणार. आणि धनगर समाज एवढा सोपा नाही आहे की कुठल्या आलतू फालतूनी उठून गांडीत लाकडं घालायला, कारण आम्ही ज्यावेळेस घालतो ना त्यावेळेस समोरचा कोण आहे काय बघत नाही, आम्ही उरपाटा करून डायरेक्ट बोकड लावतो. बोकड बोकड आमचा कसा असतो माहिती आहे ना? हे सरकारला बोलतो मी, ही जी सरकार आहेत ना, सरकारमध्ये जे फडणवीसांना उद्देशून तुम्ही बोललात, तुमच्या भावना कळल्या की फडणवीस सरकारने धनगर समाजाची फसवणूक केली. माझी माझ्या बांधवांना विनंती आहे, कुणी त्याचा चुकीचा अर्थ काढू नका, कुणी त्याचा चुकीचा विषय करू नका. ठीक आहे, मनोजदादांची बाजू, मी काय कुणाचं समर्थन करत नाही, कोणत्याही गोष्टीचं समर्थन करत नाही. भाषा त्यांची गावाकडची आहे, गावाखेड्यातला माणूस आहे, बोलताना त्यांची अनेक वेळा मीडियापुढं देखील त्यांची भाषा गावरान असती, मनाने माणूस साफ आहे, बोलताना त्यांचं बोलण्यात भाषा चुकली असेल, पण माझी तुम्हाला विनंती आहे मनोजदादा की तुम्ही या बाबतीत तुमचं स्पष्टीकरण द्यावं, कारण की महाराष्ट्रामध्ये धनगर समाज तुमच्यासोबत आदराने बघतोय. या आरक्षणाच्या लढ्यामध्ये तुम्ही आम्ही मिळून लढाई ही लढायची आहे. धनगरांना देखील गेली अनेक वर्ष ST आरक्षणाच्या अंमलबजावणीपासून दूर ठेवल्यामुळं अनेक पिढ्या आमच्या देखील बर्बाद झाल्यात. मेंढपाळ आमचा अजून देखील वाड्या वस्त्यांवरती फिरतोय, गुंडांपासून, तिथल्या गावगुंडांपासून, पुढाऱ्यांपासून, तिथली जी छपरी काही असतात, स्वतःला लई तिथले कोणतरी मोठे राजे समजतात, अशा लोकांपासून त्यांना किती त्रास होतो हे आम्ही उघड्या डोळ्यांनी बघितलेले आहे. ह्या लोकांना पुन्हा मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ही आपली लढाई आहे. असेच मराठा समाजात आहेत, माळी समाजात आहेत, इतर समाजात आहेत, 12 बलुतेदार, 18 पगड जातींमध्ये असा वर्ग आहे ज्यांना आपल्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तुम्ही आम्ही भांडतोय. परंतु ह्याच्यामध्ये एक भाषा कुठेतरी चुकीची गेली की त्याचा आज सोशल मीडिया एवढा ॲक्टिव्ह आहे की त्याचा पूर्ण व्हिडिओ शॉर्ट तेवढाच काढून सगळ्यांपुढं लगेच ते प्रेझेंट करतायत, त्याच्यावर लगेच अनेक जणांच्या प्रतिक्रिया येतात. मी तो पूर्ण व्हिडिओ, मला अनेक जण म्हटले तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ. मी पूर्ण व्हिडिओ बघितला म्हणून एवढा लाईव्ह येतोय आत्ता इतक्या उशिरा. भाषा धनगरांच्या जर का फडणवीसांनी तसे टिंबटिंब शब्द जे तुम्ही वापरले, अशीच मराठा समाजाची सुद्धा फसवणूक झालेली आहे, हे तुम्ही बघितलेले डोळ्यांनी. म्हणून तर आम्ही आज त्या मराठा आरक्षणामध्ये सर्वजण तुमच्यासोबत आहोत की प्रत्येक जातीची फसवणूक करणारे हे फसवणीस सरकार इथं बसले गेली 15 वर्ष आणि आपणच भरभरून मतं देऊन त्यांना पुन्हा सत्तेत बसवतोय, आपल्या उरावर बसवतोय. ह्यांना ह्यांची अद्दल घडवण्यासाठी, ह्यांची लायकी, ह्यांची जागा दाखवण्यासाठी ही आरक्षणाची आपली लढाई. परंतु ह्याच्यामध्ये चुकीचे शब्द निघाले, चुकीचं काहीतरी निघालं की त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळे तर्कवितर्क निघाले जातात, वेगवेगळे, त्यामुळे वेगवेगळी गोष्ट केली जातात. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, तुमचा उद्देश चांगला होता, त्याच्या मागच्या तुमच्या भावना चांगल्या होत्या असतील की बाबा धनगर समाजाची फसवणूक केली, धनगर समाजाला अशा प्रकारे गेली अनेक वर्ष सत्तेपासून लांब ठेवलं, त्यांच्या मिळणाऱ्या सवलतीपासून अनेक पिढ्यांना दुरावलं गेलं, अनेक पिढ्या बर्बाद झाल्या, अनेक आमचे बांधव रस्त्यावर आले, अनेक आमच्या बांधवाचे संसार कुटुंब उद्ध्वस्त झाले. परंतु तुम्ही बोलताना तुमची भाषा जरी गावाकडची असली तरी त्याच्या बाबतीत आत्ता या 2-2.5 तासामध्ये तो व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, त्या व्हिडिओवरती खूप वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. कारण की आज अनेक मराठा बांधवांनी देखील ह्याच्यामध्ये माझ्या बाजूनी मी टाकलेल्या सकाळच्या पोस्टवरती अनेकांनी आम्ही तुमच्यासोबत आहोत, हो जरूर, तुम्ही मोठे बांधव आहात, आम्ही तुमचे छोटे बांधव आहोत, आपण मिळून ही लढाई लढायची, आम्हाला तुमच्या साथीची जरूरत आहे, तुम्हाला आमच्या साथीची जरूरत आहे, आपण दोघांनी मिळून ही लढाई लढायची. परंतु ह्याच्यामध्ये सोशल मीडियावरती ह्या व्हिडिओचा चुकीचा जर का कुणीतरी काहीतरी जर का सगळीकडे प्रसार केला तर ह्याच्यामध्ये पुन्हा दोन जातीमध्ये द्वेष तयार व्हायची कामं होईल. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही याच्याबाबतीत स्पष्टीकरण तुमच्या मीडियामधून, तुमच्या सोशल मीडियाचे जे तुमचं स्वतःचं ऑफिशियल पेज असेल त्याच्यावरून किंवा मीडिया पुढे येणारे आता तुम्हाला पत्रकार परिषद तुम्ही घेताय त्याच्यामध्ये तुम्ही याचं स्पष्टीकरण द्यावं. कारण की तुमचा उद्देश नक्की प्रामाणिक आहे, प्रामाणिक असणार आहे, परंतु त्याच्यामध्ये दोन जातीमध्ये तेढ निर्माण व्हायची कामं आहेत.
मला कुणाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांना किती देत आहे, ह्यांना किती देत आहे, त्यांचं किती काढणार आहे, ह्यांना किती देत आहे, हा विषय मी कधी आजपर्यंत ह्या फंद्यात पडलो पण नाही. माझं प्रामाणिक मत आहे, ज्याला ज्याला ह्या आरक्षणाची जरूरत आहे त्यांना त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे आणि ते मिळवण्यासाठी तुमच्यासारखे महायोद्धे, आम्ही देखील धनगर समाजासाठी, अनेक वेगवेगळ्या जातीसाठी अनेक वेगवेगळे योद्धे ह्या आरक्षणाच्या लढाईत लढाई लढतायत गेली अनेक वर्ष. तुम्ही पण गेली अनेक वर्ष होता आहात. आता मला ह्याच्यावरून लगेच कोणतरी बोटं घालून म्हणेल, तुम्ही समर्थन करताय का, तुम्ही असं करताय का, दादांची भाषा गावठी आहे. ठीक आहे, गावठी दादांची भाषा मला पण माहिती. दादा हे मराठवाड्याच्या गावातून आलेले आहेत. <coughs> बोलताना आपण अनेक शब्द असे निघतात. आपण गावात चावडीवर बसलो, पारावर बसलो, कुठेतरी चौकात बसलो तर बोलता बोलता आपली भाषा अशीच असती. परंतु सोशल मीडियावरती आत्ताचा हा जो प्रसंग आहे, आत्ताची जी परिस्थिती आहे, जे मराठा आरक्षणाने पेट घेतला आहे, मुंबईत लाखोच्या संख्येने मराठा बांधव आहेत. धनगर आरक्षणाची लढाई आता पेट घ्यायच्या तयारीत आहे. सगळ्या महाराष्ट्रामध्ये धनगरांची पुन्हा एकजूट तयार झालेली आहे. थोड्याच दिवसामध्ये मुंबईला पूर्ण पिवळं वादळ धडकणार आहे आणि आपणा सर्वांचा एकच उद्देश आहे, ह्या फडणवीस सरकारने जी समाजाची लक्तरं तोडली, वेळोवेळी या आरक्षणाच्या लढ्यामध्ये काही ह्यांचे मंत्री आमदार दलाल पाठवून समझोता करण्याचा प्रयत्न केला, कुठेतरी वाटाघाटी करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात आमचे काही दलाल देखील आणि इतर जातीचे पण काही ज्यांना आपल्या राजकीय स्वार्थापोटी हे करायचं होतं त्यांनी कशा प्रकारे मलिदा लाटला हे आपणा सर्वांना माहिती आहे. त्यामुळं आपल्याला ही लढाई लढायची आहे, लढाई पुढे न्यायची. आणि या फडणवीस सरकारने जे फसवून धनगरांच्या पाठीत आणि मराठ्यांच्या पाठीत खंजीर खुपसायचं काम केले, वर्षानुवर्ष सत्तेवर बसून बुडाखाली खुर्च्या उभवल्या आहेत, ह्यांना यांची लायकी दाखवायची आपल्याला. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की याच्या बाबतीत तुम्ही तुमचं स्पष्टीकरण द्यावं. ह्याचा अर्थ मी कुणाचं समर्थन करत नाही, नाही मला कुणाचा द्वेष आहे, नाही कुणाच्या आरक्षणाच्या मध्ये मला यायचे. माझा सरळ बुद्धिबळातल्या हत्तीसारखं चालय, जो येतोय त्याला सोबत घेऊन, जो आडवा येतोय त्याला गाडून. तुम्ही आमच्या सोबत आहात एक मोठे भाऊ म्हणून, आम्ही देखील तुम्हाला एक मोठे भाऊ तेवढा मान सन्मान दिलाय, देणार. कारण तुम्ही देखील आमच्या आरक्षणाच्या लढाईत बऱ्याच जणांनी मला सांगितलं की दादा देखील तुमच्यासोबत आहेत, दादांनी स्वतः बोललेले आहेत, मनोज दादांनी. फक्त ह्या बाबतीत तुम्ही खुलासा करावा, कारण की दोन जातीमध्ये जर का तेढ निर्माण झाली तर या सरकारला जे पाहिजे तेच पुन्हा होणार आहे. पुन्हा या आरक्षणाच्या आपल्या आंदोलनामध्ये हे सरकार दोन जातीमध्ये भांडण लावणार, महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हाणून नेणार आणि पुन्हा आपण एकमेकांवरती सोशल मीडियातून कुठेतरी गावात मोर्चे जाळपोळ करून रस्त्यावर उतरून आपणच आपल्यात भांडत बसू, हे होऊ नये.
म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही या बाबतीत तुमचं स्पष्टीकरण जे तुमचं एकदम प्रामाणिक होतं की धनगर समाजाची कशा प्रकारे फसवणूक केली या हरामखोर सत्ताधाऱ्यांनी, 15-20 वर्ष या समाजाची कशा प्रकारे पिळवणूक करून मतांची नुसती आकडेवारी करून स्वतः सत्तेत बसून खुर्च्या उभवल्या आणि या धनगरांना वेळोवेळी फसवणूक केली, धनगरांच्या पाठीत खंजीर खुपसला. हे जे आम्हाला त्या बाबतीत तुमच्याकडून अपेक्षित आहे की तुम्ही अशा पद्धतीने त्याचं स्पष्टीकरण करावं, एवढं स्पष्टीकरण तुम्ही करावं ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. तुम्ही आमच्यासोबत कायम आहात असणारे, आम्ही सुद्धा धनगर असा आहे ना काना ना मात्रा. एकदा शब्द दिला आम्ही आमच्या खंडेरायाचा भंडारा उचलून तर मग जीव गेला तरी चालेल, पण आम्ही मागे हटत नाही, अशी धनगराची जात आहे. त्यामुळे आमची तुम्हाला विनंती आहे, आम्ही कायम तुमच्यासोबत आहोत, असणार आहे. फक्त तुम्ही या बाबतीत कारण की हा व्हिडिओ आज संध्याकाळी 7:30-8 वाजता काहीतरी सुरू झालाय आणि तो व्हिडिओ आत्ता सोशल मीडियावरती एवढा व्हायरल होतोय, त्याच्या बाबतीत तुम्ही त्वरित खुलासा करावा, नाहीतर उद्या हा व्हिडिओ अजून दुसरीकडे प्रसारित झाला तर त्याचं वेगळं समाजामध्ये प्रतिक्रिया उमटतील. आपण एकोप्याने लढाई करायची जे ठरवले ह्याच्यामध्ये पुन्हा आपण एकमेकातच एकमेकाचे वाबाडे काढण्यात वेळ घालवू आणि अशाच ही आपल्या आरक्षणाची लढाई कुठेतरी मध्येच अडकली जाईल, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आज खरं तर इतक्या रात्री तुम्हा सर्वांना लाईव्हच्या माध्यमातून सांगायचं हेच कारण होतं, कारण तो व्हिडिओ बराच उशिरा आला आहे मला, परंतु त्याच्यावरती मी खरी वस्तुस्थिती तपासून बघितली. यूट्यूबवर काही लोकांना फोन केले, काही माझे मराठा बांधव आहेत त्यांना फोन केले, काही आमच्या धनगर समाजातील काही लोक जी तिथं मुंबईला आलेली आहेत बरीचशी, आणि मला तिथं बरेच जण म्हटले तुम्ही आला नाही. माझं यायचं ना कारण हे की गणपतीच्या आरत्या सुरू होत्या आणि मला मुंबईमध्ये मराठा बांधवांच्या जे काय सागर तिथं उसळला आहे त्या मराठा बांधवांच्या महासागरामध्ये तिथं यायला गाड्याच देखील म्हणजे शिल्लक नाही, एवढी मराठा समाजाने पूर्ण मुंबई चक्काजाम करून टाकली मराठा बांधवांनी. आणि म्हणून उद्या किंवा परवा दिवशी मी स्वतः तिथं दादांना भेटायला येणार, कारण दादांची तिथं भयानक तुफान गर्दी आहे आणि कायम आम्ही तन मनापासून तुमच्यासोबत आहोत. कारण की माझा स्वतःचा स्वभाव असा आहे की तिथं येऊन कुठंतरी पुढं पुढं करून फोटो काढायचा आणि सोशल तशातला मी नाही. कधीही तुम्ही अर्ध्या रात्रीला आवाज द्या, हा घनश्याम बापू हाके माझ्यासारखे हजारो धनगर बांधव तुमच्यासोबत आहेत. फक्त आमची एकच विनंती आहे, हा जो चुकीचा शब्द तुमच्या तोंडून गेला आहे या शब्दाचं तुम्ही स्पष्टीकरण करावं, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. धनगर आजही तुमच्यासोबत आहे, कालही होता आणि भविष्यातही राहणार आहे, एवढंच सांगतो. जय हिंद, जय मल्हार, जय शिवराय.